राजुरी नवगण जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती शामल जमदाडे यांना 31 डिसेंबर रोजी 38 वर्ष पूर्ण होत विविध पदांवर अवतरित सेवा करून सेवानिवृत्त झाल्या. राजुरी येथील जिल्हा परिषद शाळा विविध उपक्रमांसाठी प्रसिद्ध आहे. या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते चौथी पर्यंतचे वर्ग असून 450 विद्यार्थी दर्जेदार व गुणवत्ता शिक्षण घेत आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी श्रीमती शामल जमदाडे सातत्याने प्रयत्न करत होत्या. त्याचाच परिणाम म्हणून पालकांचा विश्वास वाढत गेला व शाळेची गुणवत्ता सुधारत असल्याने विद्यार्थी संख्या देखील येथे वाढत होती.
एक महिला मुख्याध्यापक असून या मुख्याध्यापिकेचा आज गुणगौरव सोहळा 31 डिसेंबर रोजी संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माननीय आमदार संदीप भैया क्षीरसागर हे उपस्थित होते. त्याचबरोबर गटशिक्षण अधिकारी भगवानराव सोनवणे साहेब, गावच्या सरपंच सौ मंजुषा बनकर, विस्तार अधिकारी तुकाराम पवार, भीष्माचार्य दाभाडे, पंचायत समिती उपसभापती गेवराई डॉक्टर कवठेकर, सरपंच पिठी राजुरी नवगण केंद्राचे प्रमुख श्री गणेश बहिर, नवजीवन शिक्षक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन श्रीराम बहिर, बीड टाइम्स संपादक गोकुळ इंगोले सर, केंद्रांतर्गत सर्वच मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, गावकरी व श्रीमती जमदाडे मॅडम यांचे सर्व कुटुंबीय उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना गटशिक्षण अधिकारी सोनवणे साहेब यांनी मॅडमच्या कार्याचा गौरव केला व पुढील आयुष्यात त्यांना आरोग्यपूर्ण लाभो अशा प्रकारच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी आपल्या भावनांच्या व्यक्त करताना शामल जमदाडे यांना अश्रू अनावर झाले. यापुढे मला करमणार नाही, या शाळेने मला फार जीवन लावलं आहे. माझं नशीब आहे या शाळेमध्ये मला मुख्याध्यापक या पदी सेवा करण्याची संधी मिळाली. एकंदरीत सर्व वातावरणात अतिशय मनभावपूर्ण झाले होते. सर्व विद्यार्थ्यांनी आणि शाळेतील सर्व शिक्षकांनी मॅडमला भावपूर्ण निरोप दिला. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.